चिकन तवा मसाला रेसिपी कशी बनवायची आज आपण ही रेसिपी बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. खावयांना आवडणारा हा मसालेदार, झणझणीत आणि चविष्ट प्रकार आहे. खास तव्यावर तयार केल्यामुळे याला एकदम रेस्टॉरंट स्टाईल स्वाद येतो. ही रेसिपी बनवायला सोपी असून ह्याचा स्वाद उत्कृष्ट लागतो. चिकन मॅरिनेट करण्यासाठी लागणारे साहित्य: पाचशे ग्रॅम चिकन, एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, एक टेबलस्पून लाल तिखट, एक एक टेबलस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हळदी पावडर, चवीनुसार मीठ. बाउलमध्ये चिकन घालून त्यात घेतलेला एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, अर्धा टेबलस्पून मीठ घालून चांगले मिक्स करून घेऊ. मॅरिनेट करून घेऊ. हाताने चांगले मिक्स करून घ्या. एक चिकनच्या पीसला चांगलं मसाले लावून घ्या. चिकन मॅरिनेट करून पंचवीस ते तीस मिनटं फ्रीजमध्ये ठेवू. तवा मसाल्यासाठी लागणारे साहित्य: दोन टेबलस्पून तेल किंवा बटर, एक मोठा कांदा बारीक चिरून, टोमॅटो प्युरी, एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, एक टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळदी पावडर, एक टेबलस्पून धने जिरे पावडर, एक टेबलस्पून गरम मसाला, एक टेबलस्पून चिकन मसाला, थोडीशी कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर. तवा मसाला तयार करून घेऊ. तव्यावर तेल घालून दोन टेबलस्पून तेल घालून त्यात एक टेबलस्पून बटर घालून घेऊ. बटर मेल्ट झाल्यावर त्यात घेतलेले खडे मसाले घालून घेऊ. एक चक्री फूल, तीन ते चार लवंग, दालचिनीचा तुकडा, काळी मिरी, तेजपान परतून घेऊ. खडे मसाले परतून त्यात बारीक चिरून घेतलेला कांदा घालून सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊ. कांदा परतलं की त्यात घेतलेलं एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालून चांगलं मिक्स करून घेऊ. आणि मिनिटभर परतून घेऊ. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यावर पावडर मसाले घालून घेऊ. लाल तिखट, हळदी पावडर, धने जिरे पावडर, गरम मसाला, चिकन मसाला घालून मिक्स करून घेऊ. चांगले मिक्स करून मिनिटभर किंवा तेल सुटेपर्यंत, पावडर मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. त्यातच घेतलेलं एक टेबलस्पून कसुरी मेथी घालून चांगलं मिक्स करून घेऊ. पावडर मसाले परतले की त्यात घेतलेली अर्धी वाटी टोमॅटो प्युरी घालून चांगलं परतून घेऊ.
टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो परतून झाल्यावर मॅरिनेट करून घेतलेला चिकन घालून चांगलं मिक्स करून घेऊ. चिकन चांगलं मिक्स करून झाल्यावर त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊ. लक्षात ठेवा, चिकन मॅरिनेट करताना आपण मीठ घालून घेतला त्या हिशोबानेच मीठ घालून घ्या. मीठ घालून मिक्स करून घ्या. चिकन मिक्स करून झाल्यावर त्यात थोडं थोडं गरम पाणी घालून चिकन चांगलं शिजवून घेऊ. चार ते पाच वेळा चिकन सारखं परतत राहा. मसाला तव्याला चिटकणार नाही याची काळजी घ्या. मसाले तव्याला चिटकू नये म्हणून थोडं थोडं पाणी घालून चिकन चांगलं शिजवून घ्या. चिकन चांगलं मऊसर शिजवून घ्या. मसाले घालून एक मिनटं परत परतून घ्या. परतून झाल्यावर शेवटी चिकन शिजल्यावर गॅस बंद करून घ्या आणि कोथिंबीर घालून चांगले मिक्स करून घ्या. थोडं बटर टाकल्यास स्वाद रिच लागतो. तव्यावर परतल्यामुळे चिकनला थोडे कुरकुरीत टेक्स्चर येते. गरम गरम तवा चिकन मसाला भाकरी, पराठा किंवा नानसोबत सर्व करा.
तवा चिकन मसाला रेसिपी खूप स्वादिष्ट आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.